हे सरकारच जनतेच्या मतानं नाही, बैमानी निवडून आलेलं सरकार आहे आणि या सरकारला लोकशाही पूर्ण पायदळी तुडवायची आहे, ही मानसिकता या सरकारची आहे, यांच्या केंद्रीय सरकारची तीच मानसिकता आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या परंपरेला जी विधिमंडळाची जी परंपरा होती त्या परंपरेलाच काळीमा फासण्याचं काम राज्याचं, महायुतीचं, फडणवीसाचं सरकार करते आहे, असं चित्र आपण पाहतो आहे. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये virodhi paksh neta नसेल तर लोकशाहीची जी दोन चाकं आहेत ती एक चाक यांनी काढूनच टाकलेलं आहे. त्यामुळे या सरकारला नाही जनाची तर मनाची लाज असली पाहिजे आणि त्यामुळे या सरकारने तातडीनं आजच निर्णय करून दोन्ही सभागृहातले विरोधी पक्ष नेत्यांची स्पष्टता व्यक्त करावी. ते विधानसभेच्या अध्यक्षाकडे आपली भूमिका मांडतात आहेत. मला सगळं अध्यक्ष प्रणाली आम्हाला सगळी माहिती आहे, त्यामुळे अध्यक्षावर ढकलून नाही चालणार, सरकारने निर्णय घ्यावा ही भूमिका आमची आहे.